संदर्भात जसं योगेश भाऊ हे अनेक नगरसेवकांना निधी देतात, परंतु योगेश भाऊच्याच प्रभागामध्ये अनेक रस्ते शंकर खरात यांच्या घरापासून किंवा दर्गाचा जो रस्ता झाला आहे तिथून ते DP रस्ता हे काम निधीतून केल्या जातात, परंतु त्या रस्त्याची निकृष्ट अशा पद्धतीने काम होतं.
नाही, तो जुना आहे, जुना रस्ता आहे आपला, काही साहेबांचा काही संबंध नाही तिथं.
या संदर्भात आता दर्ग्यापर्यंत जो रस्ता झालेला आहे आणि शंकर खरात यांच्या घरापर्यंत जो रस्ता झाला आहे अक्षरशः खडी निघालेली आहे. मग निधी हा विकासासाठी दिला जातो का ठेकेदारांच्या पोट भरण्यासाठी दिला जातो?
बरोबर आहे.
या संदर्भात तुम्ही पण जरा लक्ष दिलं पाहिजे. फक्त निधी देणं विकास होणं हा भाग नाही, पण नगरसेवक खरंच त्या विकास कामासंदर्भात योग्य काम करून तो पैसा खर्च केला जातोय का ठेकेदारांचा पोट भरण्याचं काम करतायत?
नाही, बरोबर आहे. आता कसं झालेलं आहे की माझे एवढे काम आहे, संपूर्ण शहरात चौफेर मी काम करतोय आणि आत्ताच्या घडीत माझे किमान 50 काम सुरू आहे आणि प्रत्येक कामावर मी लक्ष देऊ शकत नाही. तरी पण जर एखादा रस्ता खराब असा झाला असेल तर आपण एक माझ्याकडे लेखी तक्रार द्या, मी त्या ठेकेदाराला त्याच्यावर कारवाई करून आणि ते रस्ता नवीन करायला त्याला भाग पाडू आम्ही.
दुसरा मुद्दा असा आहे सर की दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतही निधी दिला जातो, हे प्रतिनिधी पण आहेत, पण आमच्याकडे गुरुकुल विद्यालय पारारेवांच्या घरापासून तर मोतीनालापर्यंतचा रस्ता आजपर्यंत केलेला नाहीये. हा दलित वस्तीचा निधी जातो कुठं मग? या संदर्भात पण यांनी उत्तर द्यावे ना. फक्त दलित वस्तीतून निवडून येतात, त्यांचा विकास होत नाही, याला काय अर्थ नाही. किंवा मग कमीत कमी तुमच्या निधीतून तो रस्ते आणि गटारी तरी करून द्या.
आतापर्यंत महानगरपालिकेत जे भाजपाची सत्ता होती आणि ते लोक कसं आहे, दलित वस्तीतले निधीसुद्धा इतर वस्त्यांमध्ये ते वापरत होते.
वा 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 वा, बढिया.
आणि नंतर आता मी निवडून आल्यानंतर मी भरघोस निधी प्रत्येक योजनेतून मंजूर करून आणतोय. आता परवाच्या दिवशी सुद्धा मी दलित वस्ती या योजनेतून 5 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहे आणि जे वंचित भाग आहे, जे अत्यंत दुर्लक्षित भाग आहे, त्यांना मी प्राधान्य देत आहोत. आणि आपली काही मागणी असेल तर माझ्याकडे आपण एक लेखी अर्ज द्या, तुमचा पण रस्ता मी मंजूर करून देतो.
आणि सर मुद्दा असा आहे की हे जे लोक त्यांच्या विरोधात दलितांनीच आंदोलन केलं होतं धुळ्या शहरात की हे दलितांच्या नावाने निवडून येतात पण विकास निधी दुसऱ्या वार्डात वापरण्यात येतात. त्या संदर्भात तुम्ही लक्ष काळजी देऊन लक्ष देऊन की तो निधी त्या कामात जर वापरला तर त्या दलित समाजाचा आणि त्या लोकांचा विकास होईल आणि भविष्यात तुम्हाला विधानसभेला त्यांचा मतदान कव्हर करण्यासाठी संधी मिळेल. या संदर्भात पण काळजी घेतली पाहिजे.
परवाच्या दिवशी मी आयुक्तांना बोलवलेलं आहे आणि आता भरपूर जे आता समस्या आहे शहरातील त्या विषयांवर आम्ही चर्चा करणार आहोत. आता हा मुद्दा पण तुमच्या आम्ही चर्चेला घेऊ आणि जे काही मार्ग काढता येईल ते आम्ही नक्कीच काढू.
आता नकाणे.